रामकृष्ण हरी. पंढरीनाथ माऊलीच्या नावाने लाखो पावले निघाली आहेत. आज आपण अनुभवणार आहोत एक अद्भुत यात्रा, आषाढी वारी. ही केवळ चाल नाही, ही आहे श्रद्धेची साक्षात मूर्ती. वारी म्हणजे महाराष्ट्रातील एक परंपरा आहे. संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराज यांची पालखी सातशे वर्षापासून पंढरपुराकडे निघते. वारी म्हणजे भक्ती, प्रेम, शिस्त आणि सहिष्णुतेचे जिवंत उदाहरण आहे. कुठेही प्रचार नाही, विरोध नाही, फक्त ज्ञानोबा माऊली तुकाराम या जयघोषात भक्तांची वाहती गंगाच आहे. वारी म्हणजे चालती भजन मंडळी आहेत. प्रत्येक दिंडीमध्ये असतात वयोवृद्ध वारकरी, त्यासोबत लहान बालकं, महिला, सर्व जातीपंथाचे लोक, हे सर्व पंढरीनाथासाठी एकरूप होतात. विठोबा म्हणजे पंढरपूरचा राजा, भक्तांचा पिता. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल हा मंत्र वारकऱ्यांच्या हृदयात गुंजतो. पालख्यांमध्ये संतांच्या प्रतिमा, त्यांचे वस्त्र आणि अभंग असतात. ती चालते एका विशिष्ट क्रमात आणि नियमांमध्ये. हे सर्व भक्त स्वतःहून शिस्त पाळून करतात. संपूर्ण महाराष्ट्रातून आलेले लाखो भक्तांची गर्दी एकाच उद्देशाने असते, ती म्हणजे पंढरीच्या विठोबाच्या दर्शनासाठी. आषाढी वारीच्या दिवशी आणि आषाढी एकादशीच्या दिवशी साऱ्या जगाचे लक्ष असते ते फक्त चंद्रभागेच्या किनाऱ्यालाच. वारी संपली तरी आपल्या मनात, हृदयात आणि आचरणात ती चालूच राहते. वारी म्हणजे चालता धर्म, वारी म्हणजे साक्षात विठोबा, ज्ञानोबा माऊली तुकाराम. महाराष्ट्राची आध्यात्मिक शान म्हणजेच आपली आषाढी वारी. संत ज्ञानेश्वर आणि संत तुकाराम महाराजांच्या पालख्या लाखो वारकऱ्यांसह पंढरपुराला निघतात. टाळ मृदुंगाचा गजर, अभंग गात भक्त विठोबाच्या भेटीला जातात. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आषाढी वारीचा इतिहास, महत्त्व, भक्तीचा अद्वितीय अनुभव. जय हरी विठ्ठल. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्याबद्दल आपण थोडंसं जाणून घेऊया. पंढरपूरच्या दिशेने चाललेली भक्तीची एक पवित्र अशी ती यात्रा आहे. ज्ञानोबा माऊली तुकाराम हा जयघोष ऐकला तरी आपल्या डोळ्यासमोर उभे राहतात लाखो भक्तांचा महासागर. त्या महासागराच्या मध्यभागी असते संत ज्ञानेश्वरांची पालखी. चला तर मग आज जाणून घेऊया पालखी सोहळ्याचा इतिहास, भक्ती आणि महिमा. संत ज्ञानेश्वर महाराज हे तेराव्या शतकात जन्मलेले एक अद्वितीय असे संत आहेत. ज्ञानेश्वरीसारख्या ग्रंथातून त्यांनी गीतेचं ज्ञान मराठीत सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवलं आहे. वयाच्या अवघ्या एकविसाव्या वर्षी त्यांनी आळंदी येथे संजीवन समाधी घेतली आहे. पालखी परंपरेची सुरुवात अठराशे वीस हरिभक्तपरायण श्री हैबतराव महाराज माने यांच्या प्रेरणेतून झालेली आहे. त्यांनी प्रथमच संत ज्ञानेश्वर महाराजांची पादुका पालखीत ठेवून पंढरपूरकडे वारी केली आहे. आळंदी ते पंढरपूर यात्रा प्रत्येक वर्षी आषाढ महिन्यात शुद्ध द्वितीयेला पालखी निघते. महाराजांच्या समाधीस्थळापासून जितकी आळंदी आहे.
पुणे, सासवड, बारामती, इंदापूर, अकलूज, लोणंद तर संत तुकाराम महाराजांची पालखी देहूहून निघून विटा येथे एकत्र होते. शेवटी दोन्ही पालख्या पंढरपूरच्या चंद्रभागेच्या तीरावर पोहोचतात. पालखीमध्ये काय असते? संतांच्या पादुका, नाभिक आणि वारकरी मंडळी, त्यासोबतच टाळकरी, मृदंग वाजवणारे, विविध दिंड्या ज्या गावागावातील दिंड्या असतात. ही चाल म्हणजे चालते देवालय. संपूर्ण मार्गात कुठेही गडबड नाही. प्रत्येकाला वेळ, नियम, जबाबदारी आपली माहीतच असते. वारी म्हणजे उपासना नाही, ती आचरणाची भक्ती आहे. लोक स्वतःहून सेवा करतात, पाणी वाटतात, अन्नदान करतात आणि चपला घालण्यास मदत करतात. या वारीने कित्येकांना जीवनात दिशा दिलेली आहे. चंद्रभागेच्या तीरावर पोहोचले की वारकरी विठोबाच्या चरणी डोके ठेवतात. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल हा गजर आसमानात दुमदुमतो. ही यात्रा कुठल्या एका जातीची, धर्माची नाही. ही आहे माणुसकीची, भक्तीची आणि महाराजांच्या शब्दांची यात्रा आहे. संत ज्ञानेश्वर माऊलींचं पालखी हे केवळ एक यात्रा नाही, ती एक चालतं ज्ञान, चालती नम्रता आणि चालता धर्म आहे. ज्ञानोबा माऊलीच्या पालखीने आपल्यालाही चालायला शिकवते. आपल्याही अंतरंगातून विठोबा आपल्याला भेटायला येतो.
संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचे थोडक्यात आपण मार्गदर्शन घेऊया, त्याचे दिनदर्शक काय आहे हे पाहूया. तर एकोणवीस जून म्हणजेच गुरुवारी रात्री आठ वाजता पालखीचे आळंदीमधून प्रस्थान होणार आहे. तेथे प्रस्थान पूजा, आरती आणि प्रारंभिक मुक्काम होणार आहे. त्या त्यानंतर वीस जूनला ही पालखी भवानी पेठ येथे मुक्काम करणार आहे. एकवीस जूनला सकाळी पुण्यातील इतर भागांमध्ये अनेक कार्यक्रम होऊन ही पालखी चालणार पुढे चालणार आहे. त्यासोबतच बावीस जूनचा मुक्काम हा सासवडमध्ये होणार आहे, जेथे भक्ती चाला आणि आरती आरती स्थान आहे. त्यासोबतच तेवीस जूनला जेजुरीमध्ये कीर्तन आणि सभा होईल. त्याबरोबर चोवीस जून या दिवशी वाल्हे भागामध्ये पालखी पोहोचेल, तेथे देखील भक्तिसभा असणार आहे. आणि दुसऱ्या दिवशी पंचवीस जूनला लोणंद येथे स्थानिक आयोजन होणार आहे. त्यासोबतच यात्रा आणि सेवा कार्यक्रम हा तरडगाव येथे सव्वीस जूनला होणार आहे. सत्तावीस जूनला फलटण येथे भक्ती संचालन करून पालखीचा मुक्काम होणार आहे. त्यासोबतच विश्रांती आणि भक्त सभारण हे बरड येथे होणार आहे, जे की अठ्ठावीस जूनला आहे. एकोणतीस जूनला पालखी ही नातेपुते येथे पोहोचणार आहे. त्यासोबतच तीस जूनला मा माळशिरस येथे तपासणी आणि विश्रांती होणार आहे. त्यासोबत वैद्यकीय केंद्र हे बेळापूरमध्ये आहे. बेळापूरमध्ये पालखी आपली एक जुलैला पोहोचणार आहे. दोन जुलैला भंडे भंडेशेगाव येथे पालखी पोहोचणार आहे. येथे देखील भक्तिसभा सुरू होणार आहे. त्यासोबतच चार जुलैला दोन हजार पंचवीसला वाखरीमध्ये विश्रांती होणार आहे आणि अंतिम तयारी होणार आहे पुढील वाटचालीसाठी. त्यासोबतच चंद्रभागा स्नान आणि दर्शनपूर्तीही पंढरपूरला पोहोचल्याच्या नंतर म्हणजेच पाच जुलै दोन हजार पंचवीस शनिवारी या दिवशी होणार आहे. सहा जुलै रविवारी दिवसभरामध्ये पालखी ही पंढरपूरमध्ये आषाढी एकादशीच्या दिवशी पोहोचणार आहे. पाच जुलैला पंढरपूरला आगमन आणि सहा जुलैला आषाढी एकादशी अशी महादर्शक आणि महापूजा होणार आहे. हे जे वेळापत्रक आहे ते एक मार्गदर्शक आहे. स्थानिक विश्वस्त, वारकरी संघटना, अधिकृत घोषणा व स्थानिक तपासणीच्या आधारे यांचा आपण तपशील घेतच राहावा. माहिती आवडल्या असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद मंडळी.